सांगणार आहे. निष्कलंक व शीतल चंद्रासारखे, माध्यान्हाईच्या सूर्यासारखे ज्ञानप्रकाश देणारे पण प्रखर उन्हारहित असे संत सज्जन, लोकांचे सोयरे म्हणजे हित पाहणारे, जवळचे आत्मीय होवोत. ही मागणी केल्यानंतर ज्ञानेश्वर माऊलींच्या लक्षात येते की ह्या अशा फुटकळ मागण्या करण्याच्या ऐवजी एक अशी मागणी करावी जेणेकरून मानवजात कायमची सर्व सुखी होईल. या सर्व मागण्यांपेक्षा किंबहुना हे परमेश्वरा, आधी काय मागावे, या मा या मागण्यांचे सार मला द्या म्हणजे झाले. या ओवीतील सर्व सुखी हा दुसरा शब्द फार महत्त्वाचा आहे. सुख ही सर्वांची आवडती मागणी आहे, ते तर साहजिकच आहे, पण आपली नेहमीची सुखाची अपेक्षा ही ऐहिक इंद्रियजन्य सुखाची असते. सुख किंवा आनंद हा आत्म्याचाच भाव आहे, पण आत्म्याला अपेक्षित सुख हेच ऐहिक नसते. ऐहिक सुखात खूप त्रुटी अस ऐहिक सुखात खूप त्रुटी असतात. एकतर ते चिरकाल टिकणारे नसते, तरी त्यांची तृप्ती होत नाही आणि कधी कधी त्यांचा वीटही येतो. बाहेरच्या परिस्थितीवर अवलंबून असते. दात असले तर चण्याचे सुख घेता येते. वृद्धत्वात बरीचशी सुखे भोगे राहत नाही. सुख स्वरूपाचे व सुख साधनांचे अज्ञान यामुळे जीवाला सुखाची प्राप्ती होत नाही. आत्मा हा आत्मा हा स्वतःचा सुखरूप आहे, आनंद स्वरूप आहे, त्याला सुखाचीही इच्छा असते. आत्म्याचे खरे स्वरूप म्हणजे भगवत रूप, याची जाण हे पूर्ण सुख आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी सर्व सुख हा द्वैती शब्द वापर.